युगपुरुष महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अमेरिकेमध्ये सर्वात उंच अशा पुतळ्याचं अनावरण होत आहे. संपूर्ण जगाला आणि अमेरिकेला आनंद होत असतानाच आम्हा भारतीयांना आनंद होणं स्वाभाविक आहे. आणि मग ह्या आनंदात असं काय मोठं काम बाबासाहेबांनी केलं की जग त्यांना आपला गुरुस्थानी मानतं आणि त्यांना वंदन करतं. खरं तर बाबासाहेबांचं जीवन खूप कष्टमय पद्धतीने गेलेलं आहे, परंतु शिक्षणाची आवड आणि प्रचंड भूक त्यांना असल्यामुळं त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमधून बी ए पूर्ण केल्यानंतर कोलंबिया विद्यापीठामध्ये एम ए आणि पी एच डी करायला गेलेले आहेत. दोनशे सतरा एकराच्या विस्तीर्ण अशा महाविद्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पंधरा साली प्रवेश घेतला आणि एकोणीसशे सतरा रोजी कोलंबिया विद्यापीठातून ते डॉक्टर झालेले आहेत. आणि त्यांचा प्रबंधाचा विषय होता ब्रिटिश भारतातील नफ्याचा वाटा. या प्रबंधाचं वाचनही झालं आणि कौतुक झालं. बाबासाहेबांना पी एच डी पदवीदान या समारंभपूर्वक देण्यात आलेले आहे या विद्यापीठाने. त्याचबरोबर एल एल डी पदवीसुद्धा बाबासाहेबांनी ह्याच विद्यापीठातून केलेली आहे, डॉक्टर ऑफ लॉ. कोलंबिया विद्यापीठ तसं फार जुनं आहे. सतराशे चोपन्न रोजी या विद्यापीठाची स्थापना झालेली आहे आणि या विद्यापीठाला दोन हजार पंधरा साली अडीचशे वर्ष होतात. आणि मग अडीचशे वर्ष होत असताना त्यांना असं वाटलं की आपल्या विद्यापीठातून जे विद्वान विद्यार्थी घडले आणि त्यांनी जगात लोककल्याणाचं कार्य केलं, अशा शंभर विद्यार्थ्यांची यादी मिळवली. परीक्षण समितीने ती तपासली आणि त्यामध्ये एक नंबरच्या क्रमांकावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव होतं. आणि मग याच विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर बाबासाहेबांचा ब्रांझ धातूचा पुतळा बसवण्यात आला. बराक ओबा ओबामा त्यावेळचे राष्ट्रपती, त्यांनी त्याचं अनावरण केलं, त्यांना अभिवादन केलं. त्या पुतळ्या खाली लिहिलं होतं सिम्बॉल ऑफ नॉलेज, ज्ञानाचं प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असल्यामुळं कोलंबिया विद्यापीठाने त्यांचा गौरव केला आणि त्या शंभर जणांच्या यादीमध्ये पहिलं नाव जर असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. जगाने खूप असा विचार करून ऑक्सफर्ड विद्यापीठाने मेकर्स ऑफ युनिव्हर्स हे कोण असतील, जगाचे जगाचे उद्धारकर्ते कोण असतील असा विचार करून ऑक्सफर्ड विद्यापीठाने सुमारे एक हजार विद्वानांची यादी बनवली आणि ह्या एक हजार विज्ञा विद्वानामधून फक्त शंभर लोक निवडले आणि त्यातले पहिले चार जर असतील कोण, तर पहिले महापुरुष महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, दुसरे महापुरुष महामानव भगवान महावीर, तिसरे महापुरुष कोण असतील तर सम्राट अशोक आणि चौथे महापुरुष कोण असतील तर doctor Babasaheb Ambedkar. Makers of युनिव्हर्सच्या यादीत जगात बाबासाहेब चौथ्या स्थानावर आहेत की ज्यांनी जग घडवलं. त्यानंतर आपल्या भारतामध्ये हिस्ट्री टीव्ही हे इंग्रजी मालिका प्रसारित होत असते. त्या मालिकेने ठरवलं की the great Indian कोण आहेत हे ठरवायचा प्रयत्न केला आणि मग त्याची सुद्धा यादी तयार केलेली गेलेली आहे. त्या यादीमध्ये मग भारतातले जे महापुरुष आहेत की त्यांना भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे, असे दहा भारतरत्न पुरस्कार्थी लोक निवडली गेली. त्यातलं पहिलं नाव आहे वल्लभभाई पटेल, दुसरं नाव आहे भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू, तिसरं मदर तेरेसा, चौथं अटल बिहारी वाजपेयी माजी पंतप्रधान, माजी राष्ट्रपती कालकथित ए पी जे अब्दुल कलाम, त्याचबरोबर भारताच्या माजी पंतप्रधान कालकथित इंदिरा गांधी, भारताचे उद्योगपती जे आर डी टाटा, सचिन तेंडुलकर आणि लता मंगेशकर या भारतरत्नांचा त्यामध्ये समावेश होता. त्यावर the great Indian नाव भेटलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. एवढा मोठा पुरस्कार खरं तर बाबासाहेबांचा झालेला आहे. आणि म्हणून संयुक्त राष्ट्र संघाने सुद्धा चौदा एप्रिल दोन हजार पंधरा साली the world knowledge day म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने तो दिवस the world knowledge day हा संपन्न करायचं ठरवलेलं आहे. आणि अशा जगामध्ये विद्वत्तापूर्ण लोककल्याणाचं काम करणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो जगातील सर्वात मोठा पुतळा की ज्याचं नाव दिलेलं आहे statue of equa equality. Statue of equality याचा अर्थ एकतेचं प्रतीक, असा पुतळा अमेरिकेमध्ये बसत असताना आमची भारतीयांची गर्वाने जरूर छाती मोठी होणार आहे. तेव्हा या महामानवांना अभिवादन करतो आणि त्या अमेरिकेच्या सर्व सरकारचं मी अभिनंदन करतो की आमच्या महामानवांना तुम्ही योग्य पद्धतीने स्थान दिलं. पुन्हा बाबासाहेबांना वंदन करून थांबतो. जय भीम, जय संविधान.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.